डॉक्टर असगर मुकादम माझे गुरु, राजकारणातील आमदार मुदा जोशी साहेब यांचा कार्यकर्ता, यांनी जोडलेला कार्यकर्ता आणि माझा पूर्वीपासूनचा मित्र. या विभागामध्ये शिवसेनेचं गेले कित्येक वर्ष काम करतो आहे, इमाने इतबारे काम करतो आहे. काही मिळो ना मिळो, कुठलं पद मिळो ना मिळो, निस्वार्थीपणे डॉक्टर असगर या ठिकाणी आपल्या सवंगड्यांना घेऊन, आपल्या समाजातील लोकांना घेऊन शिवसेनेचं काम करतो आहे. या निवडणुकीच्या वेळी प्रचंड असं वेगळं वातावरण मुस्लिम वस्त्यांमध्ये पसरवलं गेलं होतं, फतवे निघाले होते, परंतु डॉक्टर असगर अजिबात डगमगला नाही. अमित जयस्वाल आमचा त्यांच्यासोबत होता, आमच्या या ठिकाणचा विभाग प्रमुख. कुणालाही न घाबरता त्यांनी शेवटच्या दिवशीपर्यंत, पोलिंग एजंट देण्यापर्यंतचं काम आणि लोकांचं मत परिवर्तन करण्यापर्यंतचं काम डॉक्टर असगर मुकादम यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी त्याला, या आमच्या शूरवीराला, या वाघाला खास आभार मानण्याकरता आणि त्याला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे, त्याच्या घरी आलेलो आहे, त्याच्या डिस्पेन्सरीमध्ये आलेलो आहे. मला एवढंच सांगायचं आहे की गेले कित्येक वर्ष धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठाण्यामध्ये आम्ही हा ह्या धर्माचा आहे, त्या धर्माचा आहे असा कधीही विचार केला नाही. आम्ही सर्वजण गुण्या गोविंदाने या ठिकाणी राहतो, एकमेकांच्या उत्सवामध्ये सहभागी होतो. गणपती विसर्जनची मिरवणूक असेल, जेव्हा मशिदीसमोरून ही मिरवणूक जाते तेव्हा मी स्वतः गेले कित्येक वर्ष पाऊस असो काही असो, आम्ही त्या मशिदीसमोर आम्ही उभं राहतो. का तर मशिदीला काही इजा पोहोचली नाही पाहिजे, कोणी काही बोललं नाही पाहिजे. परंतु तरीसुद्धा काही लोकांनी विखारी प्रचार केला, चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. माझ्या असगर मुकादमलासुद्धा अनेक धमक्या आल्या की तू काम करायचं नाही, परंतु म्हणाला नाही, मी चुकीच्या ज्या काही गैरसमज पसरवत आहेत त्यावरती विश्वास ठेवणार नाही. आमच्या दृष्टीने एकनाथ शिंदे महत्त्वाचे आहेत, आमच्या दृष्टीने नरेश म्हस्के महत्त्वाचे आहेत. आणि या वाघाने या ठिकाणी बिनधास्तपणे काम केलं, भले भले डगमगले, परंतु आमचा हा वाघ डगमगला नाही. आणि म्हणून त्याचं स्वागत करण्याकरता आणि त्याचा आभार मानण्याकरता मी त्याला भेटण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. तो माझा मित्र आहे, तो आमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे, डॉक्टर आहे समाजामध्ये. आणि फक्त काम नाही केलं तर विरोध पत्करून ती मतंसुद्धा परिवर्तन करण्याचं काम डॉक्टर असगर मुकादम यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी त्याचा खास ऋणी राहील.
काय सांगाल येत्या विधान
तर आहे असगरबरोबर ही सर्व मंडळी आहेत, आपण पाहताय अशी आज शेकडो आहेत, उद्या हजारो येतील आणि त्यानंतर लाखो येतील, जे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या पाठीशी उभे राहतील.